राष्ट्रसंत परमगुरुदेव श्री नम्रमुनीजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने अर्हम युवा सेवा ग्रुप मागील सतरा वर्षांपासून जीवदया व मानव सेवेचे कार्य अखंड करत आहे. मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयातील हिंदी विभागातर्फे हिंदी दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर दीपिका दमाणी ह्या प्रमुख वक्त्या व त्यांच्यासोबतच बाकी अर्हम युवा सेवा ग्रुपला आमंत्रित करण्यात आले होते. डॉक्टर दीपिका दमाणी यांनी त्या कार्यक्रमामध्ये मुलांशी संवाद साधत रोजगारामध्ये भाषा कशी महत्त्वपूर्ण आणि आवश्यक आहे, तसेच प्रत्येकाने भाषेचा गोडवा परस्पर संवाद साधताना कसा जपावा हे सांगितले. अर्हम युवा सेवा ग्रुपद्वारे पर्यावरण सुरक्षा हेतू महाविद्यालयातील परिसरामध्ये पक्ष्यांसाठी दाणापाणी पात्र अर्पण करत विद्यार्थ्यांना पर्यावरण रक्षणासाठी पशुपक्ष्यांचे महत्त्व समजावून जीवदयेद्वारे पुण्योपार्जनचा धडा शिकविला. महाविद्यालयाच्या हिंदी विभागाच्या प्रमुख डॉक्टर शालिनी वाटाणे मॅडम व महाविद्यालयातील स्टाफ तसेच तेथील विद्यार्थी यांच्या सहकार्यामुळे महाविद्यालयाच्या हिंदी विभागाने गरजवंत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहाय्यासाठी अर्हम युवा सेवा ग्रुपच्या पस्तीसे पुस्तक अभियानात चारशे नव्वद किलो रद्दी अर्पण केली. महत्त्वाचे म्हणजे अगदी अल्प वेळेमध्ये एवढी मोठी रद्दी महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर शालिनी वाटाणे मॅडम यांच्या सहकार्याने मिळाली. मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयाच्या अनेक पुरस्कारप्राप्त प्रतिभावंत प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख त्या दिवशी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. त्यांनी जनजनाची भाषा हिंदी दिवस साजरा करत अर्हम युवा सेवा ग्रुपच्या जीवदया व जनकल्याण सेवा प्रकल्पाची मुक्तकंठाने प्रशंसा केली व हिंदी विभागाच्या डॉक्टर वाटाणे मॅडम यांच्या प्रयत्नांना साधुवाद दिला. महाविद्यालयातील हिंदी दिवसाच्या या कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख, डॉक्टर शालिनी वाटाणे तसेच अर्हम युवा ग्रुपच्या जनसंपर्क प्रमुख एवं प्रमुख वक्ता डॉक्टर दीपिका दामाणी, रेखा दिदी शहा, मेघा दिदी टप्पे, प्रकल्प प्रमुख निमेशभाई सांघाणी आदी उपस्थित होते. तसेच प्राध्यापक M G Maski, Shri N V Kakade, Shri G B Chavan, S A Changole, R M Bobde, M U Patil, S D Kohale, P R Sonule, K S Hade, S M Patil, S R Fartode, A R Gawande, M P Dahane, A A Thakare, N A Khan, Shri N V Gode, D T Charpe, doctor S R Kubde, doctor K E Chaudhari, doctor R S Kawale, doctor P R Talegaonkar, doctor M P Deshmukh, doctor S B Watane, doctor S M Joshi, doctor K D Dhawal, T L Tapse, Shri Khemdev, Kumari Kavita B Watane, J D Sangole, doctor R D Bambole ह्या सर्व मान्यवरांचा रद्दीदानाच्या कार्यक्रमात अप्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभाग होता. सर्व मान्यवर व विद्यार्थ्यांच्या प्रचंड उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.